तर आपण आलेलो आहोत पंढरपूरला. एंट्री बघा गावातली, मठ मंदिर काय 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 काय. बरं, चंद्रभागा नदी आलेली आहे. पाणी कमी आहे नदीला, सगळं पाणी गेलं. इकडे बंधाऱ्यावरती पाणी आहे वाटतं. किती छान देखावा केलाय. तर आपण आलेलो आहोत इस्कॉन टेम्पलला पंढरपूरमध्ये. हे बघू शकता, इथं रेस्टॉरंट आहे, व्हेज रेस्टॉरंट म्हणून लिहिलंय, गोविंदा. आणि हे इकडं सगळं हे बघा, हे प्रभूजी इथे असे उभारलेले असते तिकडं तिकडं. नुसतं यांना बोलताना हरे कृष्णा हरे कृष्णाच म्हणणार सगळे. इकडे एक बाबाजी बसलेले आहेत. हत्ती बघा किती छान आहेत. झाडे बघा इथे, झाडे किती सुंदर झाडे लावलेले त्यांनी. आता दुपारची वेळ आहे आणि हे यांचं दैनंदिन कार्यक्रम बघा. सकाळी 4 वाजता मंगला आरती, सकाळी 7:30ला दर्शन आरती, परत श्रीमद भगवत कक्षा, राजभोग मंदिर बंद 1 वाजता, उत्थान आरती 3:45 वाजता, संध्याकाळी 7ला आणि रात्री शयन आरती. मोर बघा किती छान आहे. हे आत असं मंदिर आहे, त्यांनी आतमध्ये येऊ देत नाही आहेत सध्या, साफसफाई चालू आहे त्याच्यामुळं. खूप सुंदर मंदिर आहे. दिलेलं आहे यांनी पूजा प्लेट, आरती प्लेट, काय काय लिहिलंय. हाकललं परत बाहेर. सावली आहे की ही मंदिराच्या साईडची बाजू आहे. गौशाला पण आहे बघ पलीकडं. हे बघा, हे गाडी.
रेस्टॉरंट आहे आणि आम्ही आतमध्ये जाणार आहे. पद्धत बघा इथली कशी आहे. चप्पल वगैरे सगळं बाहेर सोडून जावं लागतं आतमध्ये. प्युअर व्हेज आहे, कारण मंदिर आहे त्याच्यामुळं व्हेजच असणार आहे. बघू शकता किती सुंदर आहे आतमध्ये. सोफा सेट वगैरे बरंच काही काही ठेवलेलं आहे बाबा. मेनू सगळं शकता. इथं रेस्टॉरंट आहे, इकडं बेसिन वगैरे आहे. इकडे यांचं किचन आहे, किती छान केलं आहे बघा. आणि सेल्फ सर्व्हिस आहे, स्वतः जाऊन घ्यायचं. आणि एवढंसंच आहे हे. सगळे कृष्ण भक्त आलेले आहेत. खूप छान आहे, हायजीन आहे सगळं काही. हे पप्पांचं मिसळपाव आलेलं आहे. सेल्फ सर्व्हिस आहे, आपण स्वतः जाऊन आणायचं आहे. हे डोसा आलेला आहे आपला डोसा आणि मम्मीचा डोसा. तर असा हा मंदिराचा परिसर दिसतो बघा. हे कुत्रं माझ्या मागं किती वेळ झालं फिरायला गेलं पण. किती सुंदर आहे बघा. ट्रॅव्हल्स वगैरे इकडे थांबतात अशा. मम्मी यायला लागले. मम्मीने मी मॅचिंग मॅचिंग ड्रेस घातलेला आहे. ट्रॅक्टर आले. कुणीकडे चाललंय काय माहिती. आलं बाई इकडंच. हे असं काहीतरी बांधणार आहेत वाटतं ना. काय भय कुंट वारकरी भवन. बघू शकता किती सुंदर आहे. इकडून एंट्री आहे. मंगल कार्यालय आहे बरं का हे. दरवाजा कसला भारी केलाय.
जागा थोडी आहे.
त्यांचे नाव आहे बघितलं.
मुकुंदास, सगळे देवाचेच नाव आहेत. सगळीकडे CCTV लावलेले आहेत इथं. हे गुरुकुल आहे इथं, मस्तपैकी शाळा. हे बघा, हे आतमध्ये शाळा आहे, एंट्री नाही आहे अजिबात. हे बघा, हे आतमध्ये जाऊ देत नाहीत. अगदी जुन्या पद्धतीने बनवलेलं आहे. हे बघा, हे गुरुकुल म्हणून लिहिलंय. किती छान केलंय बघा, झाडी वगैरे किती सुंदर लावलेले आहे त्यांनी. अरे राम, मंदिर तर काय उघडलं नाही, 4-4:30 वाजता उघडते म्हणून सांगितलंय. ऊन पण भरपूर आहे. घरी निघूया, चला बॅक टू होम.